नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. उन्हाळ्याच्या दिवसात Usacha Ras उत्तम असून तो सहज उपलब्धही होतो. ते प्यायल्याने शरीराला अनेक फायदे होतात. Usacha Ras यकृत पूर्णपणे स्वच्छ करतो आणि मूत्रपिंड निरोगी ठेवतो. जाणून घेऊया Usacha Ras पिण्याचे कोणते फायदे आहेत. उसाच्या रसाचे आश्चर्यकारक फायदे कोणते हे आज आपण पाहणार आहोत. उसाचा रस प्यायल्याने त्वचा उत्तम राहते. यामुळे पिंपल्स, चेहऱ्यावरचे डाग दूर होतात आणि स्किनला हायड्रेट ठेवण्यास मदत होते. उन्हाळ्यात डिहायड्रेशनची भीती सतत असते, त्यामुळे उसाचा रस प्यायल्याने डिहायड्रेशनपासून बचाव होतो. Usacha Ras ऊर्जेचा उत्तम असा सोर्स आहे. यात ग्लुकोजची अधिक मात्रा असून याला एक उत्तम एनर्जी ड्रिंक बनवतं. यामुळे तुम्हाला फक्त ऊर्जाच मिळत नाही तर उन्हापासून बचाव करून शरीराला शांत ठेवण्यास देखील मदत होते. Usacha Ras कावीळ या रोगावर अत्यंत गुणकारी आहे. कावीळ होऊ नये म्हणून उसाचा रस नेहमी पिणे फायदेशीर आहे. कावीळ झाली असल्यास उसाचा रस किंवा रोज सकाळी ऊस खाल्ल्यास कावीळ लवकर बरी होण्यास मदत होते. उसाचा रस प्यायल्याने तोंडातील दुर्गंधीपासून मुक्ती मिळते आणि बॅक्टेरियाच्या वाढीस प्रतिबंध होतो. यामुळे दातांना होणाऱ्या इन्फेक्शनपासून बचाव आणि त्यांना निरोगी ठेवण्यास मदत होते. कृत्रिम थंड पेय शरीराला तात्पुरता थंडावा देतात, पण याचे दुष्परिणाम खूप आहेत. याउलट उसाच्या रसाचे कोणतेही दुष्परिणाम नाहीत. रस नाशवंत असल्यामुळे तो पिण्याआधी ताजा असणे फार महत्त्वाचे आहे.
Usacha Ras मधुमेहाच्या रुग्णांसाठी फायदेशीर आहे. यामध्ये असणारी साखर शरीरातील साखरेची पातळी संतुलित करते. उसाच्या रसामुळे पचनक्रिया सुधारते आणि शरीरातील घाण दूर होते. उसाच्या रसातील जीवनसत्वे, अँटीऑक्सिडंट्स, एन्झाईम्स आणि विविध पोषक घटक यकृत निरोगी ठेवण्यास मदत करतात. हे यकृतातील घाण आणि विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत करते आणि ते डिटॉक्स करते. Usacha Ras शरीरातील एनर्जी लेवल वाढवतो आणि अशक्तपणा दूर करतो. Usacha Ras वजन कमी करण्यास उपयुक्त आहे. त्यात साखर कमी असल्याने वजन कमी होण्यास मदत होते. Usacha Ras मूत्रपिंडासाठी खूप आरोग्यदायी आहे, कारण तो शरीरातील अधिक घाण काढून टाकतो आणि लघवी तयार करण्यास मदत करतो. हे एक नैसर्गिक लघवीचे प्रमाण वाढवणारा पदार्थ आहे, जो मूत्रमार्गाद्वारे शरीरातील घाण काढून टाकतो आणि मूत्रपिंडात दडलेला मल देखील काढून टाकतो. Usacha Ras शरीराला हायड्रेट करतो. यामुळे शरीर द्रव्य पदार्थांनी भरलेले राहते, ज्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसात शरीर थंड राहते. यामुळे उष्माघाताचा धोकाही कमी होतो. Usacha Ras त्वचेसाठी अतिशय उपयुक्त आहे. यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि बी सहा त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करते. व्हिटॅमिन सी आणि बी सिक्स त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करते. Usacha Ras अँटी एजिंग गुणधर्मांनी समृद्ध आहे, जो आपल्याला वृद्धत्वाविरुद्ध लढण्यास मदत करतो.
Usacha Ras तुमची तंदुरुस्ती वाढवण्यास मदत करतो. यामुळे आढळणारे यामध्ये आढळणारे व्हिटॅमिन सी, पोटॅशियम, फॉस्फरस आणि लोह आपल्या शरीराच्या विविध भागांसाठी आवश्यक असतात. अशा प्रकारे आपण Usacha Ras पिण्याचे फायदे पाहिले आहेत. आता पाहूया Usacha Ras कधी प्यायला हवा. Usacha Ras प्यायल्याने शरीराला बरेच फायदे मिळतात, पण योग्य वेळी प्यायल्यानंतरच त्यामुळे फायदा होतो. Usacha Ras दुपारी किंवा दुपार होण्याच्या आधी प्यायला हवा. याशिवाय Usacha Ras उभं राहून न पिता बसून प्यायला हवा. आठवड्यातून तीन ते चार वेळा Usacha Ras प्यायल्यास शरीराला गारवा मिळतो आणि डिहायड्रेशनचा त्रासही उद्भवत नाही. उसाचा जर नेहमी ताजाच प्यायला हवा. Usacha Ras नेहमी ताजाच प्यायला हवा. फ्रीजमध्ये ठेवलेला Usacha Ras पिणं टाळा. थंड बराच वेळ वर काढून ठेवलेला रस प्यायल्याने तुमच्या पचनक्रियेवर परिणाम होऊ शकतो. उसाच्या रसाने पोषक तत्व आणि चव वाढवण्यास मदत होते. तुम्ही त्यात पुदिना आणि लिंबाचा रसही मिक्स करू शकता. काही लोक उसाच्या रसात काळं मीठ घालणं पसंत करतात. उसाच्या रसाचे सेवन केल्याने शरीराला गारवा मिळण्यास मदत होते. अधिकाधिक फायदे मिळवण्यासाठी नेहमी फ्रेश असतानाच Usacha Ras प्या. अनेक लोक मार्केटमधून Usacha Ras आणतात आणि फ्रीजमध्ये ठेवतात. त्यानंतर दोन ते तीन तासांनी हा रस पितात. हे करणं महागात पडू शकतं. Usacha Ras फार लवकर खराब होतो, सोबतच दूषितही होतो. उसाचा रस तुम्ही पंधरा ते वीस मिनिटापेक्षा जास्त ठेवू शकत नाही. जास्त वेळ ठेवला तर तो ऑक्सिडाइज होतो, म्हणजेच तो Usacha Ras काळा पडतो आणि त्याची चव देखील बदलते. जास्त वेळ ठेवलेला रस प्यायल्याने तर अनेक शारीरिक समस्या होऊ शकतात. नेहमीच फ्रेश ज्यूसच सेवन करा.
आता आपण जाणून घेऊया की या लोकांनी Usacha Ras पिला पाहिजे की नाही, कोणी Usacha Ras प्यायचा आणि कोणी त्याला टाळायचं. पहा, खोकला, सर्दी झाल्यास उसाचा रस पिऊ नये. डोकेदुखी असल्यास उसाचा रस पिणं टाळावं. याच्या थंड प्रभावामुळे डोकेदुखी उद्भवू शकते. Usacha Ras पचनक्रियेसाठी चांगला असतो, पण याचे अधिक सेवन केल्याने पचनक्रियेवर चुकीचा परिणाम होऊ शकतो. कोलेस्टेरॉल वाढल्यास उसाचा रस पिणं टाळायला हवं, ज्यामुळे बॅड कोलेस्टेरॉल वाढत नाही. जास्त प्रमाणात उसाचा रस प्यायल्याने शरीरातील रक्त पातळ होऊ शकतं, कारण यात पोलिकोसनॉल असल्याने रक्त पातळ होऊ शकतं. अशात काही कापलं किंवा लागलं तर रक्त येणं बंद होण्यास वेळ लागतो आणि तेवढ्यात खूप रक्त वाहून जातं. जे लोक रक्त पातळ करण्यासाठी औषध घेत आहेत त्यांनी उसाचा रस पिऊ नये. आता Usacha Ras हा गर्भवती महिलांसाठी कसा फायदेशीर आहे हे आपण जाणून घेऊया. जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर उसाचा रस नक्की प्या. पहा, गरोदर महिलांसाठी उसाचा रस खूप फायदेशीर आहे. जर तुम्ही आई होणार असाल तर तुमच्या आहारात याचा समावेश जरूर करा. यामध्ये फॉलिक ॲसिड किंवा व्हिटॅमिन बी नाईन असते, जे आरोग्यासाठी फायदेशीर असते. याशिवाय संशोधनानुसार Usacha Ras स्त्रियांमध्ये ओव्हुलेशनच्या समस्या कमी करतो, ज्यामुळे गर्भधारणेची शक्यता वाढते. आता उसाचा अजून एक फायदा आपण जाणून घेऊया. हाडे मजबूत होतात. उसाचा रस प्यायल्याने हाडे मजबूत होतात. यात कॅल्शियम आणि फॉस्फरस सारखे पोषक घटक असतात, जे हाडांना मजबूत करतात. त्यामुळे रोज उसाचा रस प्यायल्याने हाडांच्या दुखण्यापासूनही आराम मिळतो. त्यामुळे पिताना आपण ताजाच उसाचा रस पित आहोत याची दक्षता घ्या. आता पहा, काही वेळेस काय होतं, आपण जेव्हा उसाचा रस घेतो तर त्याचा कलर हा काळवंडलेला असतो, काळा झालेला असतो. असा रस पिणं टाळा. तर हा उसाचा रस काळा का होतो हे आपण जाणून घेऊया.
ऑक्सिडेशन नावाच्या प्रक्रियेमुळे Usacha Ras काही काळानंतर काळा होतो. हे तेव्हा होते जेव्हा रस हवेतील ऑक्सिजनच्या संपर्कात येतो, ज्यामुळे साखरेचे रेणू प्रतिक्रिया देतात आणि रंग बदलतात. या व्यतिरिक्त रसामध्ये उपस्थित एन्झाईम्स देखील विकृत होऊ शकतात. हे होण्यापासून रोखण्यासाठी रस त्वरित सेवन केला पाहिजे आणि ऑक्सिजनच्या संपर्कात तो येऊ नये म्हणून तो हवाबंद कंटेनरमध्ये आपल्याला स्टोअर केला पाहिजे, कारण की काळा रस पिणं, काळवंटलेला रस पिणं हे शरीरासाठी घातक आहे. तर असा रस पिऊ नये. रस हा ताजाच असावा आणि तो पंधरा ते वीस मिनिटाच्या आतच तुम्ही पिला पाहिजे. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब तसंच Usacha Ras प्यायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.